आज आपण रुद्र डेअरी फार्म वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, राहुल शेठ भुसळे यांच्या फार्मवर आलो आहोत. जय श्रीराम राहुल शेठ.
जय श्रीराम.
राहुल शेठ, आज आपली या आठवड्यातली ही दहावी गाडी आहे.
हा हा
किती गाई आहेत आज?
अं, आज बावीस गाई आहेत सगळ्या. आज दोन गाड्या उतरलेल्या आहेत.
बावीस गाई आहे. साधारण सुरुवातीचे दर कसे आहेत? कमीत कमी
सुरुवात आपल्यापासून आपल्याकडे चाळीस पासून ते अं, चालू होते आपल्याकडे.
या आठवड्यात चाळीस हजारापासून पुढे गाई आहेत.
स्टार्ट होते हा.
व्यायला आलेले किती आहेत सध्या?
अं, वेळेला जवळजवळ बारा तेरा आहेत आणि दहा अकरा गाई वेळ.
वेलेले आहेत.
हो.
राहुल शेठ, ही एक नंबरची गाय आहे, काय दर होईल तिचा?
एक नंबर गाय दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. अजून आठ दिवस टाइम दिला. मोठ्या मापाची आहे.
हा,
अं, हिचे आपण पंच्याहत्तर हजार रुपये सांगतोय. व्यवहाराला बसलं थोडंफार इकडे तिकडे होतील. दुसऱ्यांदा खाली व्हायला दुधाची कॅपॅसिटी बारा ते चौदा लिटर आहे.
सत्तर हजाराच्या आसपास तुमचा अंदाज आहे.
हो.
हा, किती वेताची आहे ती?
त्याच्यानंतर हे <coughs> हे, अं, दुसऱ्यांदा आहे.
दुसरी आता तिसरी दीदी, ती दोन नंबरची गाय, दोन नंबरची
दुसऱ्यांदा खाली. तिसरी एकदम प्युअर मध्ये आहे. हो, दोन नंबरची प्युअर मध्ये आहे. अजून एक जणाला पंधरा ते वीस दिवस बाकी आहे.
पंधरा ते वीस दिवस बाकी आहे.
वीस दिवस हो.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
दुधाची बारा लिटर मागच्या हाताला पहिल्या हाताला पिळलेली मोठ्या मापाची आहे.
हा,
आता ही दुसरं वेत आहे तिचं.
किमतीच कसं होईल फायनल?
किमतीचे हिचे पण सत्तर हजार रुपये सांगतो आपण.
सत्तर हजार रुपये फायनल होईल.
हो हो.
पाहताय मित्रांनो, सत्तर हजार तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे. राहुल शेठ, तीन नंबरची गाय आहे, थोडीशी वेगळ्या कलरमध्ये आढळती.
हा हा थोडीशी काय घरगुती दूध खायला भारी साडा बारा मला सगळी झाली तिथे.
काय होईल तिचं?
हिचे साठ हजार रुपये सांगतो आपण. एकावन्न हजार रुपये फायनल व्यवहार करू याचा.
एकावन्न हजारात फायनल.
फायनल व्यवहार करू.
दुधाची काय क्षमता राहील?
हो, दूध दहा लिटर आरामसे तरी गॅरंटी देऊ आपण दहा लिटर.
म्हणजे छोट्या कुटुंबासाठी उपयोगाची आणि मोठ्या कुटुंबासाठी चार नंबरची.
हो हो. हो, ते काही कुटुंबासाठी डेअरीला घालायला म्हणा कसे पण.
हा, काय दर होईल तिचा?
ही एक चार नंबरची आहे, दुसऱ्यांदा खाली व्हायला तिला पण एक आठ ते दहा दिवस बाकी आहे अजून.
किमतीच कसं होईल?
साडा बारा बजे जाते ते. आपण इथे पासष्ट हजार रुपये सांगतोय.
फायनल काय होईल?
फायनल साठ हजार रुपये देऊ.
साठ हजारात होईल.
हो.
किती वेताची म्हणले?
दुसऱ्या हाताला आहे.
हे पाच नंबरची गाय काय होईल हिचं?
हो, हे दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
हा, दुधाची क्षमता काय राहील तिची?
<coughs> हिचे अं, दूध बारा ते चौदा लिटर देईन. साडा बारा सगळं पाहू शकता. आणि कवळी माथा बिथा भावनगर बीड लाईन मध्ये.
हा, किमती किमतीच कसं होईल?
अं, हिचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो आपण.
व्यवहारात बसल्यावर सत्तरपर्यंत होईल.
हा, सत्तर पर्यंत करू.
सर राहुल शेठ, ही सहा नंबरची गाय
हे प्युअर ब्रीडमध्ये अं, पहिल्या हाताला खाली व्हायला आहे.
काय किमतीच होईल?
अजून आठ दहा दिवस बाकी आहे. ही, अं, आपण या गाईची किंमत अं, पासष्ट हजार रुपये सांगतो, साठ हजार रुपये करू फायनल.
साठ हजाराला फायनल होईल.
फायनल करू हो.
किती आहे त्याची?
अं, म, पहिल्याच हाताला खाली व्हायला आहे.
पहिलीच येतं.
आठ ते दहा दिवस बाकी आहे.
राहुल शेठ, ही सात नंबरची गाय आहे, काय होईल किंमत?
हो, वेलेले आहे, खाली हिला कारवड आहे. आज अं, दोन दिवस झाले जाणलेले.
किमतीच कसं होईल?
हिचे आपण अं, पासष्ट हजार सांगतोय, साठ हजार रुपये देऊ.
साठ हजाराला होईल.
हो. आणि अं, दूध आता कोणी पण येऊन दहा लिटर पिळून घेऊन जाईल दोन टायमात पाच पाच लिटर.
दहा लिटरची फुल खात्री आहे.
हो, पू- पूर्ण गॅरंटी.
आणि आठ नंबरची गाय मोठ्या मापाची आहे, वेलेली आहे शिवाय.
आठ नंबरची काय मोठ्या बापाची आहे. हो, वेलेली आहे. हिला पण सहा सहा लिटर दूध आता चालू आहे. हिला खाली खोंड झालेलं आहे.
किमतीच कसं होईल?
हिचे आपण पंच्याहत्तर हजार सांगतोय, सत्तर हजार रुपयाला एकदम फायनल व्यवहार.
दुसऱ्या वेताची का?
हो, दुसऱ्या हाताची.
पाहता मित्रांनो, काशीचा आकार पाहून घ्या.
क्वालिटी अशा प्रकारची आहे. राहुल शेठ, ही नऊ नंबरची गाय आहे.
अं, ही नऊ नंबरची गाई अं, दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. अजून जणाला एक आठ दहा दिवस बाकी आहे. एकदम शांत समाधान गाय आहे, दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
म्हणले हा
अं, बारा ते चौदा लिटर दुधाची कॅपॅसिटी आपण सत्तर हजार रुपये सांगतो हिचे. दुसऱ्यांदाच खाली व्हायला आहे. एकदम सडा फार.
पासष्ट हजारात फायनल होईल.
हो. त्याच्या त्याच्यानंतर या दोन कारोड येतात, आदत आदत कारोड येतात.
पाहता मित्रांनो, कॉन्टॅक्ट कर. हा, ह्यांचं काय यांचं काय होईल?
ते अं, ते पांढऱ्या कारोडीचे आपण वीस हजार सांगतोय आणि हिचे अं, हिचे पण वीस हजार रुपये सांगतोय.
यावर बसल्या पंधरापर्यंत होईल.
हा पंधरा पंधरा हजार रुपयाच्या हिशोबाने एक होईल.
ओके. राहुल शेठ, ही दहा नंबरची गाय आहे, काय दर सांगितला सर?
हा बोला ना. वेलेले याला खाली कारोड आहे. आता कोणी येऊन सहा लिटर एक टायमाला पिळून घेऊन जायचे. बारा लिटर यायला दूध चालू आहे.
चालू परिस्थितीत बारा लिटर आहे.
हो हो. हिचे आपण सत्तर सत्तर हजार सांगतोय, पासष्ट हजार रुपयाला देऊ.
राहुल शेठ, काही शेतकरी काय करतात, सात महिन्याचीच गाभण गाय घेऊन जातात आणि पुढे कालांतराने काय प्रॉब्लेम आले सडाचे, तर याला जिम्मेदार व्यापारी असतो का?
हा हा. त्यांनी फक्त त्यांनी सात महिन्याची जर गाभण असली काय तर स्वतः सगळं चेक करून यायचं, सड सगळं चेक करून यायचं. अंग पडलेलं तर व्यापारी जबाबदार आहे. पण जर सडाचा जो प्रॉब्लेम येतो एखाद्याच घरी जाऊन जर मस्टर्ड झाली तर त्याला व्यापारी काय करणार जबाबदार?
एक वाकडे म्हणून आता शेतकरी होता, त्याने मला कॉल केलता की एक्स वाय झेड कोणत्या तरी शेतकऱ्याकडून गाय घेतली त्यांनी सात महिन्याचे गाभण म्हणून, त्याच्याकडे गेले होते एका पंधरा दिवस वाढला असतील, आता त्याचे तीन सड बंद झाले होते म्हणला, मग त्याने सड चेक करून नेले नसतील का?
हा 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 हा. स सड चेक करून यायला पाहिजे होते सगळ्यात
हा, मग या काय अशा अडचणी आल्यानंतर लोक चुकीचा अर्थ वापरतात.
चुकीचं चुक चुकीचं ब-
तो डायरेक्ट म्हणला तुम्ही चॅनल वाले जाहिरात करता पैसे घेऊन, पण आता पैसेच घेऊन जाहिरात करतोय आम्ही, थोडी फुकट करतोय.
कोण या दुनियेत कोण फुकट काम करते, कोण सेवा करते, तू काय फुकट सेवा करते ते सांग म्हणा मग आता.
हा हा.
असं आहे ना.
राहुल शेठ, ही अकरा नंबरची गाय
हा. हे ही ही काबरी काय दिलेली आहे आपण व्यवहार झाला आहे.
दिली का? काय दराने दिली?
अं, ते आपण मागच्या व्हिडिओ सांगितलं पंचेचाळीस हजार रुपयाला पंचेचाळीस हजार रुपयाला दिलेली आहे.
फक्त पंचेचाळीस हजारात मित्रांनो ही गाय विक्री झाली.
हो.
पाहताय खूप मोठ्या मापाची गाय आहे, पंचेचाळीस हजारात विक्री झाली. राहुल शेठ, ही बारा नंबरची गाय
हा. अं, ही वेलेली काय आता कोणी येऊन पाच पाच लिटर पिळून घेऊन जायचे. दहा लिटर दूध चालू आहे आता हिला. खाली कोंड आहे. आज सहावा दिवस आहे वेलेली. आपण फायनली पंचावन्न किंमत सांगतो, पन्नास हजार रुपये फायनल देऊ.
पाहताय मित्रांनो, पन्नास हजारात उपलब्ध आहे. लगेच कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. राहुल शेठ, ही तेरा नंबरची गाय आहे,
ही वेलेली काय आहे, हिला बारा लिटर आता दूध चालू आहे. हिची आपण सत्तर हजार रुपये किंमत सांगतोय. बारा लिटर दूध चालू आहे, हिला खाली कारवड आहे.
सत्तर हजार खाली कारवर आहे, काबऱ्यामध्ये का?
हो कोण हो नाही, दुसरी कारवड, लाल कोणती कारवड आहे.
हा, पाहताय मित्रांनो, हे किती वेळ म्हणले फायनलीचं? किती वेताची आहे?
अं, ही अं, तिसऱ्यांदा खाली आलेली आहे.
तिसऱ्यांदा खाली झालेली आहे ना?
हो हो.
बारा लिटर सध्या दूध आहे, चौदा लिटर देईल का?
हो, बारा लिटर दूध चालू आहे, खाली कारवड आहे. हा बारा ते चौदा लिटर दूध कॅपॅसिटी मोठ्या मापाची आहे, प्युअर गिरमध्ये आहे.
मित्रांनो, तेरा नंबरची गालोडी, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. राहुल शेठ, ही चौदा नंबरची
अं, ही पहिला रोज आहे, दोन दाते आता.
काय होईल तिचं?
अं, हिचे आपण अं, पंचेचाळीस हजार रुपये सांगतोय, फायनल एक्केचाळीस हजार रुपये देऊ आपण.
एक्केचाळीस हजारात फायनल होईल.
हो, दोन दात आहे, घरगुती दूध खायच्या मापाची आहे एकदम शांत समाधान.
हा हा. क्षमता काय राहील म्हणले?
दूध आठ लिटर द्या ना, चार चार लिटर एक टायमाला दूध दिले.
हा, पांढऱ्या कलर मध्ये आहे.
ही लेलडी आहे, अं, तिला खाली कारवड आहे, तीच सारखीच पांढऱ्या कलरची.
अं, आज पाच दिवस झाले वेलेली.
हा,
हिला आता चार चार लिटर दूध चालू आहे.
आठ लिटर दोन टायमाचे मिळून आहे.
हो, आठ लिटर दोन टायमा दूध चालू आहे. कोणी येऊन पिळून घेऊन जा. हिचे आपण अं, पंचावन्न हजार रुपये सांगतोय.
वेलेल्या गायची दुधाची खात्री राहते.
एकावन्न पिळून घेऊन जायचं दोन टाइम, त्याला काय खात्रीला काय.
हा, तिचं काय सांगितलं?
अं, ही अं, वेलेली आहे ही पण, हिला का खाली खोंड आहे, काल वेलेली आहे.
हा, यावर असल्यावर
हिचे आपण पंचावन्न हजार रुपये सांगतोय. अं, हजार पाचशे इकडे तिकडे होते.
पन्नास हजारात होईल का?
एकावन्न हजार रुपये करू आपण फायनली.
पाहता मित्रांनो, एक्कावन्न हजारात उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. राहुल शेठ, ही सतरा नंबरची काय सांगितलं?
हा. अं, ही सहा साडेसहा ते सात महिन्याची गाभण आहे. ही आपण पंढरपूरला दिलेली आहे, आज पोस्ट करायची.
हा, ते तीन हजार ॲडव्हान्स आलेली.
हो. अं, हा तीन हजार रुपये ॲडव्हान्स आले.
हा, हिचं
त्याच्यानंतर ही आहे, अं, हिला अजून वीस ते पंचवीस दिवस टाईम आहे.
किमतीच कसं होईल हिचं?
अं, हिचे आपण साठ हजार सांगतोय, पंचावन्न हजार रुपये फायनल देऊ.
पाहताय मित्रांनो, ही अठरा नंबरची आहे, बरोबर ना?
हो हो.
कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. राहुल शेठ, एकोणीस नंबरची गाय काय दर लावला?
अं, ही पहिला रोय खाली व्हायला अजून आठ दिवस बाकी आहे. सडा सगळी झाली.
हा,
अं, हिचे आपण अं, पंचावन्न हजार सांगतोय, पन्नास हजार रुपये फायनल देऊ ही.
पन्नास हजारात फायनल होईल.
हो, एकदम शांत समाधानी.
पाहता मित्रांनो, पन्नास हजारात फायनल होईल. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. राहुल शेठ, हिचं काय सांगितलं? वीस नंबरची.
अं, ही तिसऱ्यांदा आहे खाली व्हायला, अजून अं, एक दहा ते बारा दिवस घेईल. बारा चौदा लिटर दूध कॅपॅसिटी मोठ्या मापाची आहे. तिचे आपण पंच्याहत्तर हजार रुपये सांगतोय, सत्तर हजार रुपये फायनल व्यवहार करू.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. राहुल शेठ, ही एकवीस number
<clears throat> हिला अजून एक पंधरा ते वीस दिवस बाकी आहे. हिचा व्यवहार झाला, आपण बेळगावला दिलेली ती अं, पंचावन्न हजार रुपयाला दिली.
फक्त पंचावन्न हजारात.
हो, मोठ्या मापाची आहे चांगली. अजून टाइम आहे म्हणून जरा थोडासा रेट कमी आहे.
पाहता मित्रांनो, तुम्हाला पन्नास पंचावन्न हजारात सुद्धा गाय उपलब्ध असतात.
हो
चार आठ दिवस पंधरा दिवस टाईम असणाऱ्या गाई अशा कमी बजेटमध्ये तुम्हाला उपलब्ध होतात.
हो.
खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय, अशा मोठ्या मापाच्या गाई आहेत, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. शेठ, ही काळी कपिला गाई आहे, आता वेलेली आहे.
हां. हो हो.
दुधाचं कसं काय?
आठ दिवस झाले वेलेले. आता अं, बारा ते तेरा लिटर कुणी पण पिळून घेऊन जायचे. सहा साडेसहा लिटर एक टायमाला. वासरू वासराचं दूध सेपरेट आणि जे दूध काढतो ते सहा साडेसहा लिटर एक टायमात दूध पिळून घेऊन जायचं कोणी.
मग तेरा साडेतेरा लिटर वासराचं धरून
हो, तसं वासरासकट धरलं तर पंधरा सोळा लिटर दूध आता गाईला रेडी.
रेडी आहे.
हो.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. पूर्णतः झेड ब्लॅक आहे, काशेचा आकार पाहून घ्या, पूर्णतः काळा आहे, अशा स्वरूपाची गाय आहे.
वड.
गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. पूर्णतः काळी गाय आहे. बारा लिटरच्या दुधाची सध्याची खात्री.